तुम्ही व्यवसायात यशस्वी होऊ शकता, तुम्ही उद्योगात यशस्वी होऊ शकता, पण अडचण काय आहे? आमच्याकडे पहिल्यापासून एक नियम घालून दिलाय, उत्तम नोकरी, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ शेती. उद्योगाचा यात संबंधच नाही, तो करूच नाही, ते आपलं कामच नाही. मराठी माणसाला व्यापार जमत नाही, मराठी माणूस उद्योगात यशस्वी होत नाही, या मानसिकतेखाली आम्ही सतत दबतो आहोत. 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांची जहाज युरोप, इराण, तुर्कस्तानला, मस्कतला व्यापार करायला जायची. मराठी माणूस व्यापार करत होता, मराठी माणूस उद्योगात होता, मराठी माणूस व्यवसायामध्ये होता. आम्ही ते विसरलो. आमची अडचण काय झाली आहे? आम्ही निवांत राहायला शिकलो आहे, आम्ही आराम करायला शिकलो आहे. सरकारी नोकरीचं बरं असतं, एकदा चिकटलं की डायरेक्ट रिटायरमेंटच, आधेमध्ये कटकट नाही. 11 ते 5 काम, ठरलेला पगार, निवृत्तीनंतर पेन्शन आणि पोराला आपल्याच जागेवर चिटकवायचं, विषय मिटला, आयुष्य सेट. आम्ही संकुचित मनोवृत्तीनं जगत राहतो. अधिक काही मिळवावं, अधिक काही करावं, ही अधिकची भावना आमच्यात नाही. ही आमची सगळ्यात मोठी अडचण आहे. हा सगळ्यात मोठा विषय आमच्यात आहे. आणि त्याच्याही पेक्षा जर वेगळं काय करायचं झालं तर आमचे आसपासचेच लोक सांगतात, जमणार आहे का, होणार आहे का, त्याचं काय झालं माहीत नाही का. मी पहिली गोष्ट सांगतो, ही नकारात्मकता पेरणाऱ्यांच्या कोशातनं पहिल्यांदा स्वतःला बाजूला करा. SP अकॅडमीत या, इथं सगळे सकारात्मक ऊर्जा पेरणारी लोक आहेत, तुमचा उत्साह वाढवणारी लोक आहेत, तुम्हाला प्रोत्साहन देणारी लोक आहेत. हे सगळ्यात महत्वाचं आहे. माणसं यशापेक्षा अपयशाचीच भीती जास्त घालतात कुठल्याही नव्या क्षेत्रात उतरायचं झालं तर. आमची सगळ्यात मोठी अडचण आहे. एक जण दुःखी होता, निराश होता, सतत संकट, सतत अडचणी, सतत प्रश्न. एका साधूकडे गेला. मला म्हटलं, सुखाचा मंत्र द्या हो, सुखाचा काहीतरी मार्ग सांगा. रोज कटकटी, रोज प्रश्न, रोज समस्या, रोज अडचणी, काही ना काही आहेच. साधू म्हटले, तुला मी सुखाचा मंत्र देतो, फक्त माझं छोटंसं काम करायचं. म्हणे काय? म्हणे शेजारी माझे सगळे उंट ओळीनं बांधलेत, आज रात्रीचा या उंटांना पहारा दे. ज्या क्षणी सगळे उंट झोपलेले तुला दिसतील किंवा बसलेले दिसतील त्या क्षणी तू माझ्याकडे ये, मी तुला सुखाचा मंत्र देतो. त्याला म्हटलं, एवढं सोपं काम, तयार आहे. तो लगेच त्या उंटाकडे गेला, रात्रभर पहारा द्यायला लागला. त्याला वाटलं की काय काही काही लोक 10ला झोपतात, काही काही 11ला, काही काही 12ला, पण 1 वाजेपर्यंत सगळे गाढ होतीलच ना, तास 2 तास थांबावं लागेल. पण 9 वाजले, 10 वाजले, 11 वाजले, 12 वाजले, उंट जागेच. नंतर त्याच्या असं लक्षात आलं, एक बसला की दुसरा उठून उभा राहायचा. आता हा बसेल म्हणून वाट बघावी, तो बसला तोपर्यंत तिसरा उठून उभा राहायचा. आता तिसरा थोड्या वेळात बसेल, तो बसला तोपर्यंत चौथा. अख्खी रात्र त्यातच गेली. सकाळी साधू त्याच्याकडे गेला, काय रे तू आला नाही सुखाचा मंत्र मागायला? अहो म्हटला, तुम्ही काय सांगितलेलं, ज्या क्षणी हे सगळे उंट एका वेळी बसतील किंवा झोपतील त्यावेळी माझ्याकडे ये. रात्रभर थकून गेलो, टक्का जागा आहे. अशी वेळच आली नाही की ज्या क्षणी सगळे उंट बसलेत किंवा झोपलेत, एक बसला की दुसरा उठतोच आहे. साधूंनी सांगितलं, बाळा आयुष्याचं नेमकं असंच आहे. एक संकट संपलं की दुसरं आपोआप उठून उभा राहत असतं. ही मालिका अखंडपणे चालू असते. सुखाचा मंत्र म्हणजे नेमकं काय? या संकटावर मात करत विजयाची वरमाला स्वतःच्या गळ्यात घालून घेणं आणि नव्या आव्हानाचा मुकाबला करण्यासाठी पुन्हा स्वतःला सज्ज करणं, ही प्रक्रिया जी आहे ना, ती खऱ्या अर्थानं जिवंतपणाचं लक्षण आहे. आणि हेच तर सगळ्यात मोठं यश आहे. हा सगळ्यात मोठा भाग आहे. संकट येतच राहणार आहेत. संकटांची भीती बाळगून तू जर पाऊलच पुढे टाकायचं नाही ठरवलं तर तुझ्या हातून आयुष्यात काही होणार नाही. ही सगळ्यात अडचणीची गोष्ट आहे. एकाला सांगितलं 3 किलोमीटर जायचं आहे, रात्रीचा तेवढा प्रवास कर आणि या उजेडासाठी हा कंदील घे. त्यांनी कंदील हातात घेतला. दुसऱ्या दिवशी सकाळी आला तर तो कंदील घेतलेला माणूस आहे तिथंच. अरे काय झालं, तू गेला नाहीस का? म्हटला जाऊ कसा, ह्या कंदिलाचा प्रकाश फक्त पावलापुरताच पडतोय, अंतर तर 3 किलोमीटर गाठायचं आहे. तो म्हटला, वेड्या माणसा पाऊल तर उचल, प्रकाश तुझ्या बरोबर आपोआप येत राहील. आमची अडचण काय आहे, आम्ही पाऊलच उचलत नाही. मग एवढासा प्रकाश आहे कसा पुरायचा, मला तर सडे. अरे तू का काळजी करतो? प्रश्न साधे साधे असतात, आम्ही त्यात स्वतःला इतकं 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 अडकून ठेवतो. समस्या छोटी का मोठी हे समस्या ठरवत नाही, ते आपण ठरवत असतो. तुमची मानसिकता काय आहे त्याच्याकडे पाहण्याची, तुमची दृष्टी काय आहे त्याच्याकडे पाहण्याची, तुमची दृष्टी ठरवत असते. समस्या प्रत्येक छोटीच असते, आम्ही तिला मोठं करून पाहत असतो. चुटकीसरशी सुटली की छोटी आणि सुटली नाही की मोठी. नाही, समस्या ठरवतच नाही. थॉमस लिप्टन तुम्हाला माहिती असेल, चहाच्या व्यवसायामध्ये उतरला, धंद्यात प्रचंड नुकसान झालं, पण त्यांनी ठरवलं उतरलोय ना सोडणार नाही. एका मोठ्या जहाजामध्ये त्यांनी सगळे चहाचे बॉक्स त्याचे भरले आणि व्यापाराला दुसऱ्या दिवशी जायचं म्हणून निघाला. जाता जाता समुद्रात प्रचंड मोठं वादळ झालं, जहाज भरकटलं, आता बुडतं की काय अशी अवस्था निर्माण झाली. तेव्हा जहाजाच्या कॅप्टननी सांगितलं, जहाजात जे जड सगळं आहे ते जड सामान पटकन उचलून समुद्रात फेकून द्या, नाहीतर आपण बुडलोच. तेवढा एकच मार्ग आहे वाचण्याचा. या थॉमस लिप्टन पुढे प्रश्न पडला, एकतर नवीन चहाचा व्यवसाय टाकलाय, त्यात एकतर धंद्यात आधीच खोटी झालीये आणि आता हा बाबा म्हणतोय सगळा माल उचलून समुद्रात टाका, म्हणजे मेलोच.
दुसरा कुणी असता तर माल टाकायच्या आधी त्यानं स्वतःला समुद्रात बुडवून घेतला असतं. उपयोग काय आहे आता? पण त्यांनी त्या संकटात सुद्धा संधी शोधली. बॉक्स फेकावेच लागणार आहेत जीव वाचवायचा असेल तर. पण त्या चहाच्या बॉक्सवर, प्रत्येक बॉक्सवर तिनं लिप्टनचा चहा प्या, ताजा लिप्टनचा चहा प्या असं लिहायचा आणि तो बॉक्स समुद्रात टाकायचा. त्याला खात्री होती उसळणाऱ्या समुद्राच्या लाटांवर हे चहाचे बॉक्स तरंगत तरंगत अनेक देशांच्या किनाऱ्यावर पोहोचतील आणि अनेक देशांना माझ्या चहाची ओळख होईल, अनेक देशांमध्ये माझा चहा पोहोचेल. हे संकटच मला उद्याची संधी निर्माण करून देईल. आणि ते खरं झालं. वादळ शमलं, त्यांचं जहाज लंडनच्या किनाऱ्यावर लागलं. थॉमस लिप्टन किनाऱ्यावर उतरला आणि त्यावेळी त्यांनी पाहिलं लंडनच्या त्या किनाऱ्यावरची लोक लिप्टन चहा पित होते. त्यानंतर मात्र लिप्टननं मागं वळून पाहिलं नाही. संकट संधी देतात. आम्ही काय करतो, संकटांना कारणं समजतो, सबबी. भयानक अडचण आहे आमची. का कारणं देतो आम्ही, मला प्रश्न पडतो. नाही, आमची परिस्थितीच नव्हती हो, शिक्षणच घेता आलं नाही हो, जातो म्हटलेलं मुंबईला जाऊच दिलं नाही हो. अफाट कारणं असतात. मी वारंवार सांगतो, संकटांचं संधीत रूपांतर करता यायला हवं. तुम्ही गरीब आहे ना, अरे उत्तम, ही तुम्हाला श्रीमंत होण्यासाठी मिळालेली सर्वोत्तम देणगी आहे, सर्वोत्तम संधी आहे. लोक म्हणतात ना जरा मंद आहे, बुद्धी कमी आहे, अरे उत्तम, विद्वान व्हायला मिळालेली ही तुम्हाला सगळ्यात मोठी संधी आहे. यश कुणाला सगळ्यात जास्त मिळतं? जे श्रीमंत आहेत त्यांना नाही, जे गरीब आहेत त्यांना. कारण गरिबांना श्रीमंत व्हायची संधी असते आणि श्रीमंतांना सबबी सांगण्याची संधी मिळते, गरज नसते. मी श्रीमंत असतो तर मग मी SP अकॅडमीला लगेच प्रवेश घेतला असता. वेडायस. ज्या अवस्थेत तू आहेस ना, ज्या परिस्थितीत तू आहेस, त्या परिस्थितीतनं वर काढायला तुला हीच उत्तम संधी आहे. संकटांना संधी का नाही मानत आम्ही? सगळ्यात महत्वाचा विषय आहे. शत्रू आले, मी छत्रपती शिवाजी महाराजांना आंतरराष्ट्रीय कीर्तीचा योद्धा मानतो. याचं कारण माहिती आहे? आपल्या 50 वर्षाच्या कालखंडात शिवाजी महाराजांवर अनेक शत्रू चालून आले, पण त्यातले फक्त दोघच भारतीय होते. मी आंतरराष्ट्रीय का म्हणतो त्यांना? फक्त दोघं भारतीय होते, एक मिर्झा जयसिंग आणि दुसरा अफजल खान. हे फक्त दोघं भारतीय, उर्वरित सगळे भारताबाहेरचे होते, परकीय होते, परदेशी होते. आणि महाराजांनी त्या सगळ्या परकीयांचा विरोध केला, सगळ्यांचा पराभव केला. म्हणून जगात त्यांच्या तोडीचा दुसरा योद्धा नाही. जगातल्या सर्वोत्तम योद्ध्यांचा शिवाजी महाराजांनी पराभव केला आहे.
पण ज्यावेळी महाराजांच्या लक्षात आलं, हे इंग्रज असतील, पोर्तुगीज असतील, डच असतील, हे समुद्रावर हल्ला करतायत, जमिनीवर जन्माला आलेला हा राजा पाण्यावर युद्ध खेळायची महत्वाकांक्षा राखून राहिला. समुद्र आमचा, पण त्या समुद्रात जहाज उतरवायचं झालं तर पोर्तुगीजांची परवानगी लागते. कसं सहन करतील महाराज हे? हा देश आमचा, मग इथं उद्योग ही आमचेच हवेत, व्यापार ही आमचाच हवा. आम्ही का नाही विचार करत हा? माझ्या महाराष्ट्रात इथं येणारा माल कुठून येतो, तो कोण निर्माण करतो? माझ्या पोरांच्यात क्षमता नाही, माझ्या पोरांच्यात कौशल्य नाही, की माझ्या पोरांच्यात बुद्धी सामर्थ्य नाही? परक्याने व्यापारी म्हणून यावं आणि राज्यकर्ते बनावं अशी अवस्था वारंवार का येते? कारण आम्ही फक्त चाकरमानी म्हणून घ्यायला धन्यता मानतो. नोकरी हा आमचा धर्म बनतो. स्वतंत्र काही करावं, नवं काही निर्माण करावं, ही जाणीव आमच्यात निर्माण होत नाही. याचा फायदा इतर घेतात, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. रिकाम्या जागा आहेत म्हणून ते येतात. ह्या रिकाम्या जागा जर आम्ही भरून टाकल्या तर अडचण काय आहे? समुद्रावर युद्धाची ज्यावेळी वेळ आली त्यावेळी महाराजांनी स्वतःचा आरमार बनवला. कधी भारतीय नौदलात गेला तर नौदलाच्या प्रवेशद्वारावरच लिहिलंय, भारतीय आरमाराचे जनक छत्रपती शिवाजी महाराज. जहाज ती कुठून आणणार? इंग्रजांकडनं विकत घ्यावी लागली. पण इंग्रजांनी उद्या ती देणं बंद केलं तर? जी माणसं स्वतःच्या पायावर उभा असतात त्यांना कोसळण्याचा धोका नसतो. जी माणसं दुसऱ्याच्या खांद्यावर उभा असतात त्यांना सगळ्यात जास्त ढासळण्याचा धोका असतो. उभारायचा आहे ना तर स्वतःच्या पायावर उभारा. नोकरी करतो, उद्या काढून टाकलं तर, परवा कोरोनासारखी आणखी परिस्थिती आली तर, नोकरी करणं म्हणजे दुसऱ्याच्या पायावर उभा राहणं, स्वतःच्या नव्हे. स्वतःच्या पायावर उभा राहायचं असेल तर स्वतःचा उद्योग करावाच लागेल, स्वतः व्यवसायात स्वतः उतरावं लागेल. हे सगळ्यात महत्वाचं आहे. महाराजांनी तेच ओळखलं. कल्याणला जहाज बांधायचा स्वतःचा कारखाना काढला. मराठ्यांची जहाज दर्यात फिरू लागली, पण अडचणी यायला लागल्या. अवजड तोफा घेऊन ज्यावेळी जहाज समुद्रात जायची, त्या जहाजाच्या वर त्या तोफा ठेवलेल्या असायच्या आणि त्या तोफांच्या ओझ्याने जहाज डचमळायचं. तोफेचा गोळा पुढे सुटला की दाब मागा पडायचा, जहाज पाण्यात बुडायचं, सबब नेम चुकायचा. महाराजांनी विचार केला, काहीतरी केलं पाहिजे. समुद्रातलं, जहाजातलं, आरमारातलं काही ज्ञान नाही, तरीही महाराज विचार करतायत, काही केलं पाहिजे. आणि महाराजांनी एके दिवशी विचार केला. विचार करून महाराज कल्याणच्या कारखान्यात गेले. तिथल्या कामगारांना जवळ बोलावलं आणि सांगितलं, मी सांगतो तसं जहाज तयार करा, मी सांगतो तसं. आणि महाराजांनी सांगितलं असं असं असं, आणि तसं तसं जहाज तयार केलं. तत्कालीन काळात पाण्यात अत्यंत जलद गतीनं पळणार, किती ओझं ठेवलं तरी पाण्यात न डचमळणार, तोफेचा गोळा पुढं सुटला दाब मागं पडला तरी पाण्यात न बुडणार, असं विलक्षण जहाज महाराजांनी निर्माण केलं. महाराजांनी या जहाजाचं नाव ठेवलं संगमिरी. ज्या इंग्रजांकडनं जहाजं विकत घ्यावी लागायची त्या इंग्रजांनी महाराजांना पत्र पाठवलं, तुम्ही तयार केलेलं जहाज आम्हाला विकत देता का? आम्ही इतरांकडनं का विकत घेतो? आम्ही का विकणारे होत नाही? आम्ही इतरांकडे नोकऱ्या मागणारे का होतो? आम्ही का नोकऱ्या देणारे होत नाही? आमची स्वप्न किती आहेत? काही माणसं पैशाची गुंतवणूक करतात. पैशाची गुंतवणूक कधीच करायची नसते. गुंतवणूक बुद्धीची करायची असते, गुंतवणूक कौशल्याची करायची असते, गुंतवणूक कष्टाची करायची असते. या तिन्ही गोष्टींच्या गुंतवणुकीवर मग पैसा बनवता येतो. आमची सगळ्यात मोठी अडचण आहे ती ही आहे. आम्हाला वाटतं पैसा गुंतवला पाहिजे, 4 रुपये पेरले तर 40 उगवतील. नाही, तुमच्याकडे पैसे नसले तरी हरकत नाही. महाराजांकडे काय होतं? कारण देत नाही बसले. कोणी तोफ्या दिल्या तर उडवून म्हणतो, कोणी सैन्य दिलं तर लढीन म्हणतो. मुळात तुम्हाला इच्छा हवी, हवीच. इच्छा असेल तर जिद्द येते, जिद्द असेल तर आत्मविश्वास येतो, आणि आत्मविश्वास असेल तर क्षमता कौशल्य आपोआप निर्माण होतं. हे सगळ्यात महत्वाचं आहे. परवा एकाला मी म्हटलं, काय रे 100 मीटर अंतर किती वेळात पळशील? तू बोलेनाच. 100 मीटर अंतर किती वेळात पळायचंय का? अरे हो, किती वेळात पार करशील? 100 मीटर म्हणजे किती? मग त्याला अंतर सांगितलं, बाबा इथून तिथपर्यंत जायचं म्हणजे 100 मीटर. किती वेळात पळशील? 5 मिनिटं लागतील. अरे ऑलिम्पिकचं रेकॉर्ड 9 सेकंदाचा आहे. 5 मिनिटं काय सांगतो? 1 मिनिट सांग, 2 मिनिट का, 5 मिनिटं? नाही नाही, आपल्याला तेवढाच लागतो. अरे जमेल ना तुला? मला माहिती आहे ना माझं, मला माहिती आहे ना मी किती वेळात, 5 मिनिटं लागतील. अरे प्रयत्न, अहो मला माहिती आहे. पण तेवढ्यात कुणीतरी ओरडला, अरे पर कुत्रं मागं लागलंय. इतक्या भयान वेगानं पळत सुटला, 7 सेकंदात 100 मीटर.
म्हटलं काय झालं? मग चावला असताना. अरे तुला मगाशी सांगितलं तर म्हणला 5 मिनिटं लागतील, आणि कुत्रा मागं लागला तर तू ऑलिम्पिकचं पण रेकॉर्ड मोडलंस. ऑलिम्पिकचं 9 सेकंद आहे, तू 7 सेकंद. म्हणजे क्षमता नाही का तुमच्यात? क्षमता आहे.